तर मित्रांनो, कांदा तेलात परतून घेतला आहे बघा. आता त्याच्यानंतर टोमॅटो टाकणार आपण. थोडा अजून भाजला पाहिजे कांदा. हा मस्त गरम करून घ्यायचा तेलामध्ये. त्याच्यामध्ये कढीपत्ता पण टाकला आहे. नमस्कार मित्रांनो, prashant dhumal YouTube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे संडे आणि आजची आमची रेसिपी आहे संडे स्पेशल कालवाचं कालन. आणि आपण कालवा असे आहे ना, दोन तीन प्रकार दोन प्रकारे बनवतात. एक तर ग्रेव्हीमध्ये आणि दुसरी म्हणजे तव्यावरती फ्राय करून कांदा टोमॅटो वगैरे टाकून ते एकदम जबरदस्त लागतात. आम्ही तीच बनवतो आहे तव्यावरली फ्राय करून. तर कशी बनवतात ते तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो, कालवं म्हणजे काय ते तुम्हाला मी दाखवतो. सगळ्यांनाच कालवं म्हणजे माहिती नसतात. तर आमच्या गावाला आहे ना, तिकडे आमच्या आजूबाजूला गावाला जिथे जिथे समुद्र आहे तिथे कालवं काढायला लागतात. म्हणजे एक दगडामध्ये असतात ती, ते कोयत्याने अशी बोचून काढावी लागतात. काही कालवं छोटी असतात तर काही मोठी असतात. तर ती कालवं कशी असतात ती तुम्हाला मी दाखवतो. ही बघा, ही मित्रांनो कालवं आहेत, पण ही कालवं ही मोठी कालवं असतात आणि दुसरी असतात ती छोटी असतात, दगडामध्ये बोचून असं वगैरे ती छोटी असतात अशी, आणि ही जरा मोठी आहेत. तर मित्रांनो, ही जी कालवं आहेत ना, यांची प्राईस थोडी कमी असते. आणि जी दो दगडामध्ये ती बोचून जी काढतात ना गावाला, छोटी छोटी असतात ती, ती खूप महाग असतात. म्हणजे एक आपली चॉकलेटची भरणी असते ना, ती सहाशे सहाशे रुपयाला कोळीन लोकं विकतात. तर मी काल स्टेशनला विचारलं होतं, तर ते मला बोलली होती मच्छीवाली की उद्या सकाळी भेटतील तुला कालवं म्हणून. सहाशे रुपये पाचशे रुपये अशी एक भरणी असते. तर आता आम्ही ही मांडू करून आणलेली आहेत वहिनीने, आता बनवायला आम्ही सुरुवात करतो. तर मित्रांनो, हे बघा, कढीपत्ता, कांदा, टोमॅटो कापून घेतला आहे. इकडे इतर मसाले आहेत. इथे कढईमध्ये तेल टाकून गरम करत ठेवलेलं आहे. आता हे सगळं मसाले टाकून ही कालवं सोडायची आहेत. ती कशी सोडतात, कशी बनवतात सुकी, ती तुम्हाला मी दाखवतो पुढे. हे बघा, कांदा टाकून घेतला, तेल गरम झालंय. थोडा कांदा बारीक झाला पाहिजे होता. तर मित्रांनो, कांदा तेलात परतून घेतला आहे बघा. आता त्याच्यानंतर टोमॅटो टाकणार आपण. थोडा अजून भाजला पाहिजे कांदा.
मस्त गरम करून घ्यायचं तेलामध्ये. त्याच्यामध्ये कढीपत्ता पण टाकला आहे. तर मित्रांनो का कांद्यामध्येच मीठ वगैरे टाकून घेतलं आहे बघा. तर मित्रांनो आम्ही थोडे ना अद्रक लसूण पेस्ट पण टाकून घेतले याच्यामध्ये. आता टोमॅटो टाकतोय बघा. टोमॅटो, कांदा, अद्रक, लसूण, कढीपत्ता सगळं एकत्र तेलामध्ये परतून घ्यायचं. त्याच्यानंतर इतर जे मसाले आहेत ते टाकायचे. हे बघा, हळद, लाल मसाला, तिखट, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं तिखट टाकायचं, गरम मसाला आणि धन्याची पावडर. हे बघा, असं लाल कडकडीत झालं पाहिजे, झणझणीत एकदम. तर त्याच्यानंतर ही कालवं टाकायची आपण. हे बघा, झालं ना लाल लाल. आता आपण कालवं सोडून घेऊया. हे बघा, ही मोठी कालवं आहे बघा, आणि दुसरी जी असतात ना ती छोटी असतात, ती मला तर वाटतं ह्याच्यापेक्षा टेस्टी असतात. ह्याला एवढी टेस्ट नसणार, पण ती जी कालवं असतात ती खूप मस्त असतात. चांगली परतून घ्यायची. मित्रांनो मच्छी कुठलीही असू दे, त्याच्यात कोकम टाकला टाकायला विसरायचं नाही, कोकम इम्पॉर्टंट आहे. हे बघा, आता आम्ही कोकम वगैरे टाकून घेतलं. I think थोडीशी कापली पाहिजे होती यांना, बारीक केली पाहिजे होती. तर मित्रांनो कालवा असली ना तर पिठी आणि भात असला पाहिजे. पिठी भाताबरोबर कालवा एक नंबर लागतात. आणि दुसरं म्हणजे नाचणीची भाकरी एक नंबर. तर मित्रांनो शिजत आहेत, बघूया आपण. हे बघा, झणझणीत. तर ग्रेव्ही ठेवायची का सुकी करायची हा मोठा प्रश्न आहे. बघूया, जसं होईल तसं करायचं.
तर मित्रांनो, तांदळाची भाकरी तव्यावर शेकते आणि इकडे कालवं शिजत आहे. पिठी भात, कालवं आणि तांदळाची भाकरी, एक नंबर. तर मित्रांनो, कालवं मस्त शिजून झालेली आहेत बघा, तुम्हाला दाखवतो मी, जशी पाहिजे तशी झाली आहेत. हे बघा, सुकी मस्तपैकी भाकरीबरोबर पिठी आणि भात, एक नंबर. तर मित्रांनो, रात्रीचे दहा वाजले, आमचं कालवाची रेसिपी तयार झालेली आहे. आता दहा वाजले तर आता मी जेवायला बसतो. जेवायला बसलो. आता आपण कालवं कशी झालीत, त्याची टेस्ट कशी आहे ते मी तुम्हाला सांगतो. बघा, तांदळाची भाकरी, पिठी भात आणि कालवा ताटामध्ये. तर आपण टेस्ट करून बघूया कितपत झाली आहेत ती. एक नंबर, मस्त झाले. तुला पाहिजे बेबो? मी पण खाते तांदळाची भाकरी. हां. <laughs> तर मित्रांनो, तुमच्याकडे कसे बनवतात कालवं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. एक नंबर टेस्ट झाली आहे. जर मित्रांनो हा तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर prashant dhumal YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Take care, good night.